कागल तालुक्यात पस्तीस वर्षांच्या पुढील अकरा हजार एकशे शहात्तर व्यक्ती निरक्षर असल्याचं एका सर्वेतून समोर आलंय. त्यामध्ये तीन हजार सहाशे बहात्तर पुरुष तर सात हजार पाचशे दोन महिलांचा समावेश आहे. पुरुषांच्या तुलनेत महिलांची संख्या दुप्पट असून जनरल आणि अनुसूचित जाती प्रवर्गातील महिलांची संख्या सर्वाधिक आहे. शिक्षकांनी साक्षरतेच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकल्यानं घरातील अथवा शेजारील शिक्षित व्यक्तीवर ही जबाबदारी सोपवण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्यामुळे एखादी मुलगी, सून अथवा नातू वडील आणि आजोबांना श्री गणेशा शिकवताना दिसले तर आश्चर्य मानायला नको. आज आपण कितीही प्रगत शिक्षण आणि तंत्रज्ञानाच्या गोष्टी केल्या तरीही देशातील निरक्षरांचं प्रमाण अजून कमी झालं नसल्याचं सर्वेतून पाहायला मिळतंय. राज्य शासनानं मार्च आणि एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये नवभारत साक्षरता कार्यक्रम निरक्षर संख्या सर्वेक्षण उपक्रम राबवला. पंधरा ते पस्तीस आणि पस्तीसच्या पुढील वयोगटातील निरक्षर व्यक्तींची माहिती या सर्वेमध्ये संकलित करण्यात आली. यावेळी पंधरा ते पस्तीस या वयोगटात चोपन्न पुरुष आणि त्र्याहत्तर महिला निरक्षर असल्याचं समोर आलंय. तर पस्तीस वयाच्या पुढच्या लोकांमध्ये अकरा हजार एकशे शहात्तर व्यक्ती निरक्षर असल्याचं सर्वेतून स्पष्ट झालंय. त्यामध्ये तीन हजार सहाशे बहात्तर पुरुष तर सात हजार पाचशे दोन महिलांचा समावेश आहे. निरक्षर पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांची संख्या जवळपास दुप्पट आहे. जिल्ह्यात सर्वाधिक सधन आणि राजकारणात अग्रेसर असलेल्या तालुक्यातील ही विदारक स्थिती चिंता वाढवणारी आहे. सर्वेक्षणानंतर शिक्षकांनी पुढील प्रशिक्षणाच्या कामावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. पाच ते पंधरा वयोगटातील मुलांना शिकवण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. मात्र या अतिरिक्त कामामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होतंय, त्यामुळं बहिष्कार टाकल्याचं शिक्षक संघटनांचं म्हणणं आहे. शासनानं यावर तोडगा काढला असून घरातील अथवा घराशेजारील शिक्षित व्यक्तीवर निरक्षरांना शिकवण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. आपल्या वेळेनुसार ही व्यक्ती निरक्षर व्यक्तीला अक्षरांची ओळख करून देण्याबरोबरच शिक्षणाचे धडे देणार आहे. घरातील मुलगा, मुलगी, सून अथवा नातूही वडील किंवा आजी आजोबांना शिकवणार आहे. मात्र त्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी शिक्षकांवर सोपवली जाणार आहे. बी न्यूजसाठी कागलहून नंदकुमार कांबळे.